काय अजून गोळ्या ते म्हणले पाणी झालं असेल. मग फोटो काढले तिकडं सोनवणे डॉक्टरकडं, तिकडं 2-4 हजार रुपये घालवलं. गोळ्या औषध हा जवळ गोळ्या औषधं डॉक्टरचे आहे और पायी भरा.
हं. हां. बरोबर.
मागून आमचे डॉक्टर म्हणले आता ते काय करायला पाहिजे, ते म्हणले MRI सुद्धा केला मी, कारण पायी बरा गोळ्या औषधं जवळ खातोय तोवर पायी बरा, का परत जसेल तसा व्हायचा.
हं, हं.
पण तरी पण आहे ना एवढं हे नव्हतं. काठी जे काय काठीचं असं घेऊन चालायचं. आता मला यांचं तुमचं जे मी हे म्हणले 15 दिवसाचं औषध घ्या.
हां, हां.
आमची पोरगी ती कंडक्टरच आहे ना, ती सारखी म्हणायची त्यांच्याकडून औषध घ्या, त्यांच्याकडून औषध घ्या.
हं. हं.
आणि मी ती करायचा फोन तुला का त्यांच्या मंडळीला अशी व्हायची.
हं, हं.
मग ती पोर मला म्हणायची, मला डेपो सगळे काकाच म्हणते ना तिकडं, मी तिथं ड्रायव्हरच होतो ना. आता रिटायर झालो 31 डिसेंबरला. मग ते असं करता करता ते 10 दिवसापूर्वी आमचं कॉन्टॅक्ट झालं आणि आजच गोळ्या औषधं संपल्यात. आता मी एवढा ठणठणीत झाला आहे ना माझा पायी, तर मला उगाच नॉर्मल रग राहिली थोडी, मला चालता पण येते. आमचं ते तिथं बाटूक होतं, ते कापलं बांधलं, नाही तर मला कामच नव्हतं करता येत. असं चमकायचा दुखायचा, चालता येत नव्हतं. पण आता मी परत ठणठणीत झालोय. तेव्हा त्यांना म्हणलं बा काय
किती टक्के रिझल्ट वाटतो तुम्हाला तो? रिझल्ट किती टक्के भेटला तो?
अहो हा जवळजवळ 95% नॉर्मल. आता मला फक्त रग राहिली, याला रग अशी रग राहिली रग.
ते होईल क्लिअर हळूहळू. नाही, ते होईल ना क्लिअर आता.
हां हे काय हो याच्यासारखा झाला का आहे
सूज वगैरे काय ना? सूज वगैरे?
नाही सूज नाही.
का? हे बा थोडं इथं हे बघ, हे इथं आहे ना इथं,
सूज नाही.
कुलूप कुलूप दुखतं ते.
हं.
हां हे इथं आहे नॉर्मल.
ते त्याला
पण ते असं चमकायचं, अहो रडकुंडी यायचं. मी काय काय वेळेस मी म्हणायचं आता काय का मी काय औषधं त्याला कर, अमकं कर, तमकं कर, त्या यूट्यूबमध्ये बघायचं करायचं औषधं. पण ते तुमच्या जे ह्या 10 पुड्या 20 पुड्या मी खाल्ल्या आणि त्या 20 गोळ्या, तर मला आता हे पहा, हे पहा का नाही तर असं हलून देत नव्हतं, मांडी घालता येत नव्हती.
हं. हं, हं.
मग पहा फक्त ते आता आमची येईन बाई आहे ना पप्पूची सासू, त्यांना संधिवात आहे.
हम्म, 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 हम्म,
ते काल आज सकाळी तुमचं ऑडिट होतं, ते म्हणले आम्हाला पाहिजे. तर गावात एक आमचा मोहन डुंबरे म्हणून, त्यांच्या ते काय कंबर दुखती म्हणले त्या बाईची.
हम्म.
पण ते कसं आहे, मी म्हणलं मी मला गुण आल्याशिवाय कोणाला काही सांगणार नाही बुवा.
बरं.
आणि ते पण परफेक्ट. आता तुम्ही येणार आहेत ना इथं, तर मी म्हणलं बुवा तुम्ही त्यांनाच विचारा डायरेक्ट, संधिवातावर चालतंय का नाही चालतंय. तुम्ही म्हणले चालतंय ना, मग मी सांगितलं का चालतंय.
हं. चालतं ना.
तसं मी परस्पर कोणाला काही सांगणारच नाही, कारण का आपल्याला जर त्यातलं माहीत नाही तर आपण एखाद्याला सांगून उपयोग काय. नाही बरं झालं मग ते धरायचं महागाळा.
बरोबर.
आमचे साडू आहेत ना, त्यांना सांगितलं, अहो ते आमच्या मेहुणीला लय त्रास होता. आता त्यांचा रिपोर्ट त्यांनी आता दोन तीन दिवस झाला औषध नेलं ना.
नाही कोणी नाही ते आता सोमवारी येणार आहेत.
असं गाडव्यांनी, मुरली गाडवे. असं आहे काय? हां हां
त्यांच्या चुलत भाऊ कोणतरी आहे गाडवे, त्यांना दोघांनी नवरा बायको खाणार आहे.
हां हां, त्यांना नेलं काय? हां हां.